महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांचं राज्य आहे की गुजराती आणि उत्तर भारतीयांचं, हा प्रश्न पडण्याचं कारण आहे मीरा रोडमध्ये आज घडलेला प्रकार. एका परप्रांतीय व्यापाऱ्याला मारहाण झाल्याच्या घटनेचं एवढं मोठं निमित्त करून यात मराठी लोकांना आणि महाराष्ट्राला बदनाम करण्याचं एक पद्धतशीरपणे कारस्थान चालू आहे आणि त्यात दुर्दैवानं मराठी लोकांना त्यांचाच आवाज मांडण्याची संधी इथलंच सरकार देत नाहीये. या कटामध्ये खरं तर बऱ्याच राजकीय घडामोडी पण घडत आहेत, कारण पद्धतशीरपणे भाजपचे खासदार निशिकांत दुबे हे जे विधान करतात हे काही सहज केलेलं विधान नाही आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जय गुजरातचा नारा देत आहेत आणि भाजप सरकार असताना इथं अमराठी लोक याच मुद्द्यावरून चार दिवसांपूर्वी आंदोलन करू शकतात, आपला निषेध व्यक्त करू शकतात, पण मराठी लोकांच्या मोर्चासाठी मात्र अगदी मध्यरात्री तीन वाजता धरपकड सुरू होते. अविनाश जाधव आणि मनसेचे पालघरचे जिल्हाध्यक्ष यांना मध्यरात्री पोलिसांनी पकडलं आणि हा मार मोर्चा होऊच नये यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते पुरेपूर पोलिसांनी केले. घटना काय आहे त्याच्यावरून आपण किती गाजावाजा करतोय आणि मुद्दा भलतीकडे आहे, त्याच्याऐवजी मराठी लोकांना आपण हिंदी प्रेमाचे आणि देशभक्तीचे धडे देतोय. हा सगळाच प्रकार जो आहे तो पूर्णपणे पद्धतशीरपणे कटकारस्थानाचा आहे. कारण एकोणतीस जूनला एक घटना घडते. बाबूलाल चौधरी नावाचे अठ्ठेचाळीस वर्षांचे गृहस्थ आहेत. मीरा रोडमधल्या शांती पार्कमध्ये त्यांचं एक मोठं दुकान आहे, जोधपूर स्वीट नावाचं, आणि तिथं मनसेचे काही पदाधिकारी पाच सहा लोक जातात. सुरुवातीला त्यांच्या दुकानातनं पाणी बॉटल घेतात आणि त्यांना मग मराठी येतंय की नाही असं म्हणून नंतर महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठी बोलावं लागेल अशा पद्धतीचं विधान करत त्यांना मारहाण करतात. आता अशा मारहाणीचं कुणीही समर्थन करू शकणार नाही, पण ही घटना जितकी आहे तितकीच ती राहू न देता या घटनेचं निमित्त करून संपूर्ण महाराष्ट्राला बदनाम केलं जातंय. म्हणजे अशा जर किरकोळ मारहाणींच्या बद्दल राष्ट्रीय स्तरावरती चर्चा होऊ लागली आणि काही स्वयंघोषित अजेंडा पत्रकार याच्यामध्ये पद्धतशीरपणे महाराष्ट्र द्वेषाची भूमिका चालवतायत. N D T V English या वृत्तवाहिनीचे मॅनेजिंग एडिटर शिव अरूर नावाचे एक पत्रकार आहेत, जे पत्रकार या संपूर्ण प्रकरणाला राष्ट्रहिताचा मुद्दा म्हणून समोर घेऊन आलेले आहेत आणि जोपर्यंत मनसेच्या सगळ्या या कार्यकर्त्यांच्यावरती कारवाई होणार नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही ही प्रतिज्ञा त्यांनी केलेली आहे. शिव अरूर यांनी खरं तर उत्तर भारतामध्ये अशा ज्या रोज घटना घडत असतात तिथं जी कावड यात्रा निघते त्याच्यामधले जे भक्तांच्या नावाखाली गुंड लोक असतात ते काय चाळे करतायत हे बघितलं तर त्यांना अशा पद्धतीचे राष्ट्रीय अजेंडे चालवायला रोज बातम्या मिळतील. सं म्हणजे संयमानं आणि आजवर ज्या संस्कृतीमध्ये महाराष्ट्र घडलेला आहे त्या महाराष्ट्राला अशा एका घटनेवरून बदनाम करण्याचं काम या महाविद्वान शिव अरूर यांनी करू नये, हा खरं तर एक पहिला प्रश्न आहे. कारण त्यांना मुद्दा कळलेला नाही आहे. मुद्दा इथं मराठी विरुद्ध हिंदीचा नाही आहे. जे लोक आत्ता तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरोधात लढतायत त्या सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की आमचा भाषेला विरोध नाही आहे आणि हिंदीला विरोध असण्याचं कारणच काय आहे मुळात. पण हा मुद्दा जो आहे तो मातृभाषेतल्या शिक्षणासंदर्भातला आहे, मराठी प्रेमाचा आहे आणि आमच्या मराठी लोकांच्या पुढच्या पिढ्या नीट घडाव्यात यासाठीचा आहे. पण तो मुद्दा नीट समजून न घेता अशी एखादी मारहाणीची घटना इतकी मोठी करायची त्याच्या आकारापेक्षा आणि त्याच्या गरजेपेक्षा, आणि त्याच्यातून महाराष्ट्राला बदनाम करण्याचं हे काम पद्धतशीरपणे चालू आहे. मला लाज वाटते की या राज्यातलं दोनशे सदतीस आमदारांचं बहुमत असलेलं सरकार ही सगळी जी गुर्मी आहे या लोकांची ती खपून घेते आणि उलट मराठी माणसाच्याच विरोधात अशा पद्धतीनं कारस्थानं करताना आढळते. आता घटनाक्रम लक्षात घ्या. एकोणतीस जूनला घटना झाली, त्याच्यानंतर चार दिवसांपूर्वी इथं म्हणजे अगदी दोन तीन दिवसामध्येच त्या घटनेनंतर अमराठी व्यापाऱ्यांचा मोर्चा मीरा रोडमध्ये निघालेला होता. काही हरकत नाही, या मारहाणीचा निषेध ते करू शकतात, लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. पण जेव्हा मराठी लोक या मोर्चाची ताकद बघून आपली पण एक म्हणणं काय आहे ते दाखवण्यासाठी एक व्हायला निघाले, तेव्हा मात्र पोलिसांनी आडकाठी केली. आणि त्यासाठी मग जेव्हा मनसेचे नेते ठाम राहिले आणि त्यांनी सांगितलं की हे आंदोलन तर होणारच, महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांना तुम्ही थांबवू शकत नाही, त्याच्यानंतर मग जेव्हा मराठी लोकांचा हा सगळा उद्रेक रस्त्यावरती आला त्याच्यानंतर सरकार बॅकफूटवरती गेलं आणि मग राज्याचे गृहमंत्री सांगतायत की मुळात आम्ही मोर्चाला परवानगी नाकारलेलीच नव्हती, आम्ही फक्त त्यांचा रूट चुकीचा आहे म्हणून आम्ही विरोध केलेला होता असं ते म्हणतायत. याच्यातला जो खोटेपणा आहे तो मी तुम्हाला सांगतो, पण त्याच्या आधी बघा त्यांनी पहिल्यांदा काय स्पष्टीकरण दिलं.
पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही, कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपींनी सांगितलेलं आहे. तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल, मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाहीये.
आता मनसेच्या नेत्यांचं म्हणणं काय आहे, तर पोलीस आम्हाला सांगत होते की हा मोर्चा तुम्ही काढा, पण कुठे काढा? घोडबंदरला, मीरा रोडमध्ये काढू नका. म्हणजे ज्या व्यापाऱ्यांना या संपूर्ण मारहाणीमध्ये त्यांना पाठीशी घालायचंय, त्यांच्या पाठीशी सरकार आहे हे त्यांना दाखवायचंय, त्यांच्यासमोर मराठी माणसानं कुठलीही ताकद दाखवायची नाही. उद्या जर नागपूरमध्ये एखादी घटना झाली तर त्याचा निषेध मुंबईमध्ये करायला लावणार आहात का? हाच प्रश्न संदीप देशपांडेंनी पण उपस्थित केला आणि या सगळ्या नेत्यांचा याच्याबद्दल सरकारच्या भूमिकेबद्दल प्रचंड विरोध होता. अविनाश जाधव यांना सोडलं पाहिजे तातडीनं, ही सुद्धा मागणी ते करत होते.
आंदोलन त्यांनी केलं तो काही व्यापाऱ्यांचं आंदोलन नव्हतं, ते भारतीय जनता पक्षांचं आंदोलन होतं. भारतीय जनता पक्षातले इथले जर तुम्ही सगळे फोटो पाहाल तर सगळेच बऱ्यापैकी भारतीय जनता पक्षाचे इथले जे स्थानिक जे काही पदाधिकारी आहेत, वकील आहेत, नरेंद्र मेहतांच्या कुटुंब कुटुंबातली काही लोक आहेत. सो हा जो काही आजचा आंदोलन त्यांनी केलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचा मराठी माणसाच्या विरोधात असलेला हे आंदोलन आहे.
आता ज्या मीरा रोडमध्ये ही घटना घडलेली आहे ते कार्यक्षेत्र ठाणे जिल्ह्यातलं आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि जे बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण शिवसेना आपल्या हातात घेतलेली आहे असं म्हणतात, त्या एकनाथ शिंदेंच्या मीरा रोडमध्ये ठाण्यात हे घडतं आहे की जिथं मराठी मोर्चाला त्यांचा आवाज दाखवण्यासाठी जागा नाहीये, अमराठी लोक मात्र पद्धतशीरपणे आपले व्या मोर्चे काढू शकतायत. आता जेव्हा ही अडचण त्यांची हिंदी भाषेवरनं पण झालेली होती, त्यांच्याच खात्याचे मंत्री दादा भुसे हे जी आर काढत होते आणि त्यांना या सरकारच्या विरोधात बोलता येत नव्हतं. गंमत म्हणजे अजितदादा पण विरोध करत होते, पण तितका सुद्धा विरोध शिंदेंना दाखवता आला नाही. आणि आता सुद्धा थेट मीरा रोडमधलीच ही घटना आहे, या माध्यमातून त्यांना एक प्रकारे त्यांची पण कोंडी करण्याचा प्रयत्न होतोय. ही कोंडीच लक्षात घेऊन आज प्रताप सरनाईकांना त्यांनी त्या मोर्चामध्ये पाठवलं, पण तिथं मोर्चेकरांचा संताप इतका होता की त्यांनी पन्नास खोकेच्या घोषणा देत त्यांना तिथून हुसकावून लावलं.
आता प्रश्न याच्यातला हा आहे की मराठीबद्दल जी विधानं गेल्या काही दिवसांपासून भाजपचे नेते करतायत, आशिष शेलारांनी या घटनेची तुलना पहलगामशी केली. पहलगाममध्ये जसं धर्म विचारून मारण्यात आलेलं होतं तसं इथं भाषा विचारून मारहाण केली जातीये. दुसरीकडे निशिकांत दुबे नावाचे यांचे एक खासदार आहेत, प्रचंड उपद्व्यापी, पण सध्या अशा उपद्व्यापी आणि बिंडोक लोकांचं वजन जे आहे ते या भाजपमध्ये वाढलेलं आहे आणि ते गृहमंत्री अमित शहा यांच्या खूप जवळचे पण आहेत. ते असं म्हणतायत की मराठी लोकांनी एवढं जर त्यांचं हे म्हणजे त्यांची चालणार असेल तर त्यांनी उर्दू बोलणाऱ्या लोकांना मारहाण करावी. तुम्ही आमच्या पैशावरती जगता आहात, तुम्ही आम्ही टाकलेल्या तुकड्यांवरती जगत आहात, इथपर्यंत त्यांची भाषा गेलेली होती. हे आशिष शेलार आणि निशिकांत दुबे म्हणजे भाजपमध्ये एक पद्धत असते की तिथं वरून खाली कुणीही अशा पद्धतीनं लाईनच्या बाहेर बोलत नाही. हे धाडस भाजपमध्ये कोणाचंही होऊ शकत नाही आणि त्यामुळं आत्ता जे निशिकांत दुबे बोलतायत, जे आशिष शेलार बोलतायत, ती एक प्रकारे भाजपचीच लाईन आहे का? आणि जर तुम्हाला असं वाटतंय की या ठिकाणी अल्पसंख्याक म्हणून व्यापाऱ्यांच्यावरती अन्याय झालाय, कारण ते कमी आहेत, महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांची दादागिरी होतीये असं तुम्हाला जर वाटतंय आणि त्या संख्येनं कमी असलेल्या व्यापाऱ्यांच्याबद्दल तुम्हाला पुळका आलाय, तर या देशामध्ये जेव्हा कमी संख्येनं असलेल्या मुस्लिमांच्याबद्दल असे काही प्रसंग होतात तेव्हा तुम्ही त्यांची बाजू घेऊन उतरता का? अशा पद्धतीनं जर मारहाण झाली तर उद्या मुस्लिम समाजाचा एखादा मोर्चा तुम्ही काढू द्याल, पण नंतर त्याला उत्तर देणारा हिंदू लोकांचा मोर्चा काढू देणार नाही, असं होईल का? नाही. मग या प्रश्नामध्ये मराठी लोकांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी, त्यांचा मोर्चा काढण्यासाठी रोखण्याचं नेमकं काय कारण आहे? म्हणजे मराठी मोर्चामुळं कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ शकते, पण मग ती यांच्या मोर्चामुळं का नव्हती झाली? त्यांच्यावरती आत्ता सांगतायत, आत्ता मराठी लोकांच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत, मग यांच्यावरती पण का नाहीत? त्यामुळं हा जो दुजाभाव आहे तो पूर्णपणे या संपूर्ण प्रकरणामध्ये पद्धतशीरपणे मराठीला आणि महाराष्ट्रीयन माणसाला बदनाम करण्याचा प्रकार आहे. उत्तर भारतातल्या लोकांना मुळात हा मराठी आणि हिंदीचा वाद जो आहे तो कळलेला नाहीये आणि तो न कळताच अशा पद्धतीनं हिंदी भाषेसाठीचं हे प्रेम जे आहे ते हे लोक दाखवू लागलेले आहेत. कारण मराठी लोकांचा हिंदीला विरोध नाहीये, प्रश्न तिसऱ्या भाषेचा आहे. हिंदीमध्ये अशा काही करिअर संधी उपलब्ध आहेत आणि राज ठाकरेंनी मांडलेला मुद्दा जो आहे तो अतिशय योग्य आहे की या सगळ्या हिंदी भाषिक राज्यांमध्ये मुळात प्रगती झालेली नसल्यामुळं तिथले लोक येऊन महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या शोधतात. मग आपण हिंदी भाषा शिकायची कुणासाठी आणि कशासाठी आहे? इंग्रजीमध्ये किमान काही करिअरच्या संधी उपलब्ध आहेत म्हणून त्या भाषेचं अशा पद्धतीचं एक महत्त्व वाढलेलं आहे. पण हिंदीला तर ते पण महत्त्व नाही आहे, पण तरीसुद्धा ही भाषा आमच्यावरती लादली जाते. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये हा मूळ मुद्दा समजून न घेता हे अशा पद्धतीचं कारस्थान चालू आहे. आता हे ध्रुवीकरण जे आहे मराठी अमराठी, ते भाजप पद्धतशीरपणे करतंय का? राज ठाकरेंची मुद्दाम होऊन अशा प्रकरणामध्ये एक भूमिका जी आहे ती मोठी करून त्यांचं महत्त्व वाढवलं जातंय का? काय नेमकं? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वाधिक कोंडी जी आहे ती एकनाथ शिंदे यांची झालेली आहे आणि भाजप त्यांना आता एका मर्यादेच्या पलीकडे वाढू द्यायचं नाहीये याच भूमिकेतनं या सगळ्या गोष्टी करतंय का, या सुद्धा संशयाला जागा आता घेतली जावी असे प्रसंग निर्माण होत आहेत. मीरा रोडमधली ही घटना म्हणूनच खूप धक्कादायक आहे. आज शेवटी तिथं तो मोर्चा निघाला, रेल्वे स्टेशनपर्यंत घेऊन मनसेचे नेते तिथं पोहोचले आणि सगळ्या लोकांनी, मराठी लोकांनी एकजूट दाखवली. ठाकरे गटाचे दोन्ही म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे दोन्ही पक्षांचे नेते तिथं उपस्थित होते आणि या निमित्तानं मीरा रोड हे एक सॅम्पल बनवलं जात आहे. हा धोका आपण वेळीच ओळखला पाहिजे. म्हणजे दक्षिण भारतामध्ये अशा पद्धतीचे डोस द्यायला कोणी जात नाही. अहो, तमिळनाडूमध्ये त्यांनी पूर्णपणे तिथं त्रिभाषेचा मुद्दा हद्दपार करून टाकला बिनबोभाट पद्धतीनं. कुणीही त्यांना तिथं शहाणपणाचे डोस द्यायला गेलं नाही ना कुठला मीडियातला पत्रकार आपला शहाणपणा दाखवत तिथं त्यांना सांगू काही पाहत होता. पण इथं महाराष्ट्राच्या बाबतीत मात्र हे सगळे प्रकार जे आहेत ते अशा पद्धतीनं चालू आहेत. लक्षात घ्या की आपण मराठी लोक अशा पद्धतीनं मारहाणीच्या समर्थनार्थ अजिबात नाही. अशी झुंडशाही आपल्याला कधीही पटणारी नाहीये. मराठीची दादागिरी ही केवळ अशा रस्त्यावरती दिसण्याऐवजी ती सर्व क्षेत्रांमध्ये दिसली पाहिजे, तरच आपण त्याला महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांचं वर्चस्व आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे सगळ्याच क्षेत्रामध्ये कला, उद्योग, व्यापार, वेगवेगळ्या परीक्षा या सगळ्यामध्ये मराठी लोक, मराठी विद्यार्थी जेव्हा पुढं असतील तेव्हा ती मराठी लोकांची दादागिरी ठरेल. ती दाखवण्यासाठी तर आपण प्रयत्न करूच, पण मीरा रोडमध्ये आज जे घडलेलं आहे ते भाजपच्या या अशा विभाजनाच्या राजकारणाचंच विष आहे आणि त्यातूनच मराठी माणसाबद्दलचा हा जो आकस आहे तो असा उफाळून आलेला दिसला. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? मीरा रोडमधल्या मोर्चावरून तुमची प्रतिक्रिया काय आहे? कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.